गाईचे दूध फाटल्यानंतर त्यातून निघालेले पाणी टाकू नका. उलट त्या पाण्याचा वापर चपाती किंवा पराठ्याची कणिक मळताना करा. यामुळे पराठे जास्त टेस्टी आणि मऊ होतील. भाज्यांचे पीठ बनवताना त्यात थोडे तांदळाचे पीठ टाका, त्यामुळे भजी अधिक कुरकुरीत होतील. जुना किंवा शिळा ब्रेड बारीक करून हवाबंद डब्यामध्ये ठेवा. नंतर त्याचा उपयोग कटलेट किंवा कबाब बनवण्यासाठी करता येईल. यामुळे कबाब तुटणार नाहीत आणि स्वादिष्ट देखील बनतील. कोणतीही गोड पदार्थ बनवताना त्यात चिमूटभर मीठ टाका आणि चव आणखीन छान होईल. भात शिजवताना त्या पाण्यात एक चमचा तूप आणि लिंबाच्या रसाचे काही थेंब टाका. त्यामुळे तांदूळ फुलून पूर्ण पांढरा होईल. कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना किंवा चमचा अर्धा चमचा साखर घाला. साखर कॅरमलाइज होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग आणि चव येईल. पुरी लाटून घ्या आणि तळण्यापूर्वी दहा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून तळताना जास्त तेल शोषून घेणार नाही. हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका. हलव्याची चव दुप्पट होईल. परफेक्ट फ्रेंच फ्राईज करण्यासाठी बटाटे कापून घ्या आणि पाण्यात दोन तीन मिनिटे उकळा. त्यांना पाण्यातून काढून किचन रुमाल किंवा टिश्यू पेपरवर पसरवा, जेणेकरून त्याचे सर्व पाणी सुकून जाईल. आता ते काप कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स करा आणि झिप लॉक बॅगमध्ये एअर टाईट कंटेनरमध्ये बंद करून फ्रीजमध्ये ठेवा. गरज पडल्यास बाहेर काढून लगेच तळून घ्या. प्लेन मेयोनीजमध्ये हिरवी चटणी किंवा टोमॅटो चिली सॉस किंवा बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना मिक्स करून नवीन चवीनुसार टीप तयार करा किंवा ब्रेड स्प्रेड तयार करा. लसणाच्या दहा बारा पाकळ्या बारीक करून एक चमचे तेलात सोनेरी तपकिरी होईपर्यंत तळा आणि त्यातलं पाणी काढलेलं दही, मीठ, चिली फ्लेक्स आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मिसळा. तुमचे हेल्दी टेस्टी सँडविच स्प्रेड किंवा डीप तयार आहे. जर ग्रेव्हीमध्ये तेल किंवा तूप जास्त असेल तर फ्रीज किंवा फ्रीजरमध्ये थोडा वेळ ठेवा. वर तरंगणारे तेल स्थिर होईल आणि आपण ते सहजपणे काढू शकतो. जर भेंडी प्रत्येक वेळी चिकट झाली असेल तर ती शिजवताना त्यात काही थेंब लिंबाचा रस टाका, त्याचा चिकटपणा निघून जाईल. या व्यतिरिक्त तुम्ही भेंडी शिजवताना एक चमचा भाजलेले बेसन देखील त्यात घालू शकता. यामुळे चिकटपणा दूर होईल आणि भेंडी देखील कुरकुरीत होईल.
झटपट लिंबू पाणी बनवण्यासाठी एक कप पाण्यात दोन कप साखर विरघळून त्यात चार ते पाच लिंबाचे रस घाला. मिश्रण बर्फाच्या टबमध्ये ठेवा व गोठवा. तुम्हाला लिंबू पाणी किंवा शिकंजी बनवायची असेल तेव्हा ग्लासमध्ये दोन चौकोनी तुकडे टाका, चवीनुसार मीठ टाका आणि तुमच्या आवडीनुसार थंडगार थो सोडा किंवा पाणी घालून मिक्स करा. यामुळे ड्रिंकमध्ये वेगळा बर्फ घालण्याची गरज नाही आणि बर्फ घातल्यानंतर सरबत फिके पडूनही तोही त्रास कमी होतो. कोणत्याही प्रकारची क्रीमी किंवा भरपूर ग्रेव्ही असलेली डिश बनवण्यासाठी कांदा, टोमॅटो, आले, लसूण, काही काजूचे तुकडे पाण्यात पाच मिनिटे उकळा. टोमॅटोची साल काढून टाकल्यानंतर सर्व काही एकत्र बारीक चाळून घ्या. सर्व बेस सॉस किंवा पेस्टने ग्रेव्ही बनवायला खूप सोयीस्कर व मलाईदार होते. ऑमलेट बनवण्यासाठी अंडी फेटताना त्यात दोन चमचे दूध घाला, त्यामुळे ऑमलेट मऊ फ्लफी होईल. झटपट कुरकुरीत बटाटा चिप्स बनवण्यासाठी पातळ बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा आणि नंतर तळून घ्या. अंड्याशिवाय मऊ आणि फ्लफी केक बनवण्यासाठी पिकलेले केळे आणि दही घालून केकचे बॅटर बनवा. भोपळ्याचा कोफ्ता किंवा हलवा बनवण्यासाठी पीठ किसून झाल्यावर बाहेर पडणाऱ्या पाण्याने ते मळून घ्या. त्यामुळे पराठे मऊ आणि चविष्ट होतील, शिवाय आरोग्यालाही चांगले आहेत. असेच चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील.